गाणं सुरू होताच आजी डोलायला लागतात आणि तालावर थिरकतात. सुशीला आजीचं वय 80 आहे. फेसबुकवर त्यांच्या नातवानं टाकलेला व्हिडिओ सोशल मीडियावर असा काही व्हायरल झाला की जूनमध्ये त्यांची सैराट डान्सची क्लिप लाखो लोकांनी पाहिली. नातवाबरोबर आजी डान्स कोरिओग्राफी पण करतात. बघूयात सदाबहार व्यक्तिमत्वाच्या आजींची ही गोष्ट.
लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग.
अगदी तल्लीन होऊन तालावर नाचणाऱ्या या सुशीला आजी सध्या जाम फेमस झाल्यात. सुशीला आजींचं वय आहे फक्त 80 वर्ष. आजींचा नातू 3DT या डान्स अकॅडमीमध्ये कोरिओग्राफर आहे. अकॅडमीच्या वार्षिक कार्यक्रमात आजींना डान्स करण्याची विनंती केली आणि आजींनी झिंगाटच्या तालावर हा असा ताल धरला. नातवानं आजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि नेटिझन्सनी आजीच्या अप्रतिम डान्सवर कमेंट्स आणि लाईक्सचा पाऊस पाडला.
तिला पण आधी ती झाली पिक्चर, तिच्याकडे कला होती, ती तिला दाखवता आली नाही कोणाला. पण माझ्या थ्रू मी जे व्हिडिओ वगैरे पोस्ट केले त्यामुळे मला असं वाटलं की ती जी कला आहे ती दाखवली पाहिजे, सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे.
जबाबदाऱ्या पार पाडता पाडता आपल्या आवडी जोपासणं अनेकदा महिलांना जमत नाही, पण उतार वयात सुशीला आजींनी आपली आवड जपून सगळ्याच महिलांना प्रेरणा दिली आहे.
लहानपणापासून मला नांद होता ते पिक्चर्स, नवरंग, हे सगळे पिक्चर जुने जुने आहेत ना, ते मी पाहत राहायचे. आणि घरी येऊन नुसतं आपलं असं असं काय करायचं, असं काय करायचं, गुरु नाही काय नाही, मला नातू बितू सगळे झाले, मग मला काय वाटत नव्हतं काय नाही. हे जसं झालं तसं मग आजी तू नाच बरं का, या टायमाला मी नाचले.
मानत नहीं राधा, मानत नहीं राधा, मानत
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह हलिमा कुरेशी, news18 lokmat, Pune.